ओळखी होत आहे सगळ्यांशी आणि एक जो माहोल बनलेला आहे इथं, डान्स वगैरे, स्टेज वगैरे लावलेलं आहे, तो धमाल तो बहुत आहे. गाणं लीक नाही करत आहे, ते प्रेक्षकांनी बघायचं आहे.
काय व्हायचं माहितीये का, सर कुठं दिसेल तिथं आम्ही फुगे फोडायचो पाण्याचं, कारण त्या दिवशी माफच असायचं, होळीच असायची ना.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, सोनी मराठीचं holi special असणार आहे आणि माझ्यासोबत आहे तुझं माझं सपान या मालिकेतील संकेत आणि प्राजक्ता. सो तुम्ही दोघे कसे आहात?
एकदम मस्त.
मजेत.
बरं, सेटवरती होळीचं वातावरण दिसतंय आणि तुम्हा सगळ्यांचे परफॉर्मन्स असणार आहे, बॉईज गर्ल्सचा सुद्धा असणार आहे. सो एकूण वातावरण कसं आहे आणि तुम्ही किती एन्जॉय करताय?
येस. खूप एन्जॉय करतोय, कारण सोनी मराठीवर असं पहिल्यांदाच झालंय की सगळ्या ज्या सिरियल्स आहे आम्ही सगळे एकत्र येऊन शूट करतोय. सो धमाल तर आहेच, जे ओळखी होत आहे सगळ्यांशी आणि एक जो माहोल बनलेला आहे इथं, डान्स वगैरे, स्टेज वगैरे लावलेलं आहे, तो धमाल तो बहुत आहे.
प्राजक्ता, तू काय सांगशील?
उत्सवच चाललाय म्हणजे सोनी मराठीचा, कारण पहिल्यांदाच महासंगम आहे सोनी मराठीवर आणि सगळे कलाकार आले तिथं की प्रत्येकजण डान्स करणार आहेत, होळी खेळणार आहेत, प्रत्येकांची म्हणजे नाही का वेगवेगळ्या गोष्टी जाणून घ्यायला भेटणार आहेत, आम्हाला बघायला भेटणार आहे, करायला भेटणार आहे, तुम्हाला पण आमचा परफॉर्मन्स बघायला भेटणार आहे. तर धमाल मज्जा येते खूप.
अगदीच. पण तुम्ही दोघे कोणत्या गाण्यावर किंवा एक्झॅक्टली काय परफॉर्मन्स करणार आहात याबद्दल काय सांगाल?
गाणं लीक नाही करत आहे, ते प्रेक्षकांनी बघायचं आहे आणि परफॉर्मन्स तर आमचा असा पहिल्यांदा म्हणजे एवढ्या एक 8-10 महिन्यापासून आम्ही शूट करतोय, पहिल्यांदाच असा परफॉर्मन्स होणार आहे आमचा दोघांचा सोबत, ते पण डान्सचा. सो आम्ही स्वतःच खूप एक्सायटेड आहे, पब्लिकही ऑब्व्हियसली असणारच. सो नक्की बघा.
अगदीच. पण मालिकेत होळी कशी सेलिब्रेट होईल हे तर आम्ही बघूच, पण खऱ्या आयुष्यात संकेत आणि प्राजक्ता पर्सनली कशी होळी सेलिब्रेट करतात किंवा तुमच्या घरी होळी कशी साजरी केली जाते?
होळी, अरे बापरे, म्हणजे होळी घरच्यांपेक्षा जास्त मित्रांसोबतच साजरी केली जाते. पहाटे 5-6 वाजता आवरून एकदा बाहेर निघालं, घराच्या बाहेर निघालं, मस्त होळी खेळायची 12-1 वाजेपर्यंत, डान्स वगैरे, पाणी बिणी. होळी खेळून झाली की आमच्या इकडे एक डॅम आहे गावाकडं, मन्याड म्हणून, तिकडं जायचं, मस्तपैकी आंघोळी वगैरे करायचं तिकडं पाण्यात आणि मग परत यायचं, मग दाबून पुरणपोळी खायची आणि मग परत दिवसाला सुरुवात. हळूहळू होळीची मजा वाढत जाते, मजा येत जाते.
अगदीच. तू काय सांगशील?
मी माझ्या सगळ्या होळ्या तर तालमीतच झाल्यात सेलिब्रेट, म्हणजे मी लहान होते तेव्हाच कुठं गावात व्हायच्या, ते पण अशा डांबरा डांबराणी मित्रमैत्रिणींसोबतच. पण तालमीत लई मजा यायची. काय व्हायचं माहितीये का, सर कुठं दिसेल तिथं आम्ही फुगे फोडायचो पाण्याचं, कारण त्या दिवशी माफच असायचं, होळीच असायची ना, त्यामुळे आम्ही भयंकर धिंगाणा बिंगाणा घालायचो, असंच माखलेलं सगळं असायचो. मग सर पुण्यामध्ये एक मस्तानी तलाव आहे जो ऑस्करवाडीच्या तिथे, तिथं आम्हाला न्यायचे, मग आम्ही पाहून परत यायचो, झोपायचो, मस्त अशी होळी खेळायचो.
अगदीच. तुमचा परफॉर्मन्स तर असणार आहेच, पण सोनी मराठीचं holi special इतका मोठा महा एपिसोड असणार आहे, सो यासाठी तुमची तयारी झाली आहे का आणि धाकधूक आहे का की परफॉर्मन्स असणार आहे, इतर सगळे लीड सुद्धा असणार आहेत?
ऑब्व्हियसली परफॉर्मन्स याची धाकधूक तर असणारच आहे, कारण आम्ही मुळातच प्रॅक्टिस केलेली नाही आहे. म्हणजे आमची काल आम्हाला वेळ भेटला पॅकअप नंतर अर्ध्या पाऊण तासाचा, तेवढ्या याच्यात आम्ही 2 गाण्यांची प्रॅक्टिस केली. त्याच्यानंतर परत सकाळी इकडं आल्यानंतर रेडी झाल्यानंतर अर्धासा तास प्रॅक्टिस केली आणि आता डायरेक्ट ऑन स्टेज जाणार आहे. सो हा
दोघांमध्ये कोणी पटकन डान्स कॅच केला किंवा कुणाला डान्स आवडतो?
<chuckles> तो डान्सर आहे.
मी म्हणजे मी इव्हेंट वगैरे भरपूर केलेत ना याआधी, म्हणजे इकडं सिरियल वगैरे सुरू व्हायच्या आधी मी इव्हेंट वगैरे भरपूर केलेत. सो डान्स मला म्हणजे आवडतो. मी जवळजवळ दुसरी तिसरीत असल्यापासून स्टेज करतो डान्स.
अगदीच. पण होळीमध्ये ना रंगांसोबतच काही काही ठिकाणी अंडी वगैरे सुद्धा फोडली जातात. सो तुम्ही असं कधी केलंय का पर्सनल लाईफमध्ये?
मी सांगते, मी रंगपंचमीला वगैरे अंडी वगैरे नाहीत फोडली, पण आमच्या तालमीमध्ये कसं की आम्ही डेली 10 अंडी खायचो, तर शेजारी बसून खायचो. तर रोजच म्हणजे असं घडायचं की आजूबाजूला असलं की हा चला आता हिच्या टाळक्यात, आता त्याच्या टाळक्यात, अशी उकडलेली अंडी आम्ही फोडून खाल्लंय.
तू कधी केलंय असं?
मी आमच्याकडे अंडे वगैरे तर नाही, अंडे वगैरे ठीक आहे, पण गावाकडं ना आमच्या जे आजूबाजूला शेत वगैरे आहेत, तो तिकडं जे बैलगाडीच्या चाकाला ग्रीस वापरता ना, ते ग्रीस लावायचे अंगाला आणि ते भयंकर, ते जायचंच नाही. सो पण म्हणजे त्यावेळेस गावात होतो त्यावेळेसची गोष्ट, नंतर बाहेर पडल्यावर मग मित्रांसोबत वेगवेगळे ते काय तर ते सिल्वर कलरचा रंग येतो, तो पण भयंकर असतो, तो पण लवकर जात नाही.
हा,
सो तो रंग.
अगदी. holi special आहे, सो मालिकेत प्रेक्षकांना holi special काय पाहायला मिळणार आहे? तुमचे परफॉर्मन्स तर असणारच आहे, पण या व्यतिरिक्त?
या व्यतिरिक्त खरं तर सगळ्यात मोठी गोष्ट पाहायला मिळणार आहे ती ही की सगळे सोनी मराठीचे कलाकार एकत्र आहे आणि 25 तारखेला संध्याकाळी 7:30 वाजता हा एपिसोड सुरू होणार आहे.
हा
महा एपिसोड आहे, धमाल आहे भयंकर. म्हणजे याच्यात होळी खेळणं, डान्स परफॉर्मन्स आणि काहीतरी ती नोकझोक, तो जो सिरियलवाला एक टच असतो ना स्क्रिप्टचा, तो टच असणार आहे. सो नक्की बघा, हेच सांगेल मी प्रेक्षकांना.
प्राजक्ता, तू जाता जाता काय सांगशील?
हेच सांगेन की पहिल्यांदाच सोनी मराठीने महासंगम आयोजित केलाय, त्यात वेगवेगळ्या कलाकारांचे परफॉर्मन्स असणार आहेत. तुम्ही सगळ्यांचे परफॉर्मन्स बघा, सांगा कोणाचा आवडलाय, काय कोणाकडून काय अपेक्षा होत्या. आणि होळीसाठी सोनी मराठीने हे तुमच्यासाठी स्पेशल गिफ्ट आणलंय की हा आमचा महासंगम.
अगदीच, आम्ही सुद्धा खूप उत्सुक आहोत बघण्यासाठी. Thank you so much आणि होळीच्या तुम्हा दोघांनाही खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त जाता जाता इट्स मजाच्या सगळ्या प्रेक्षकांना होळीच्या शुभेच्छा द्या.
इट्स मजाच्या सर्व प्रेक्षकांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.